नमस्कार सर्वांना, मी हर्षद बागुल तुमचं सर्वांचं कर्मयोगीच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. नुकत्याच झालेल्या कंबाईनमध्ये माझी ASO म्हणून निवड झालेली आहे. तर मी आज तुमच्यासोबत म्हणजे अभ्यासाचं नियोजन म्हणजे शेअर करणार आहे की माझं अभ्यासाचं नियोजन कसं होतं, की तुमचं पण कसं असावं, म्हणजे कोणत्या विषयाला कोणता टाईम दिला पाहिजे, अभ्यासाचा वेळ वगैरे, कोणती बुक लिस्ट वापरली, हे सर्व गोष्टी तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. प्रथम माझा पूर्वपरीक्षेला बहात्तर मार्क होते आणि मुख्य परीक्षेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मार्क होते. तर म्हणजे अभ्यासाचं नेमकं नियोजन कसं केलं वगैरे ते आज आपण डिस्कस करूया. त्याआधी तुम्हाला माझी मी मार्कशीट दाखवतो. तर एकाहत्तर पॉईंट पंच्याहत्तर असे मला मार्क होते पूर्वपरीक्षेला. आणि मी अभ्यास म्हणजे जून दोन हजार चोवीसला सुरू केलेला मी अभ्यास. कर्मयोगी अकॅडमी अकॅडमीसोबत माझा प्रवास सुरू झालेला दोन जून दोन हजार चोवीसला. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये आपली प्री झाली. प्रीमध्ये मला एकाहत्तर पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे एवढे मार्क आले. कारण म्हणजे मी अभ्यासाचं प्लॅनिंग केलेलं, म्हणजे प्रत्येक विषयाला टाईम दिलेला, मॅथ, रिजनिंग, सायन्स असेल यांच्यावर म्हणजे थोडं फोकस केलेला, त्यामुळे माझा एवढा स्कोअर आला. तर आपण पुढच्या पॉईंटकडे, म्हणजे बुक लिस्ट कोणती वापरली मी, तर बुक लिस्ट सांगायला गेलं तर म्हणजे असं क्लासच्या नोट्स वगैरे असतील हे सर्व वापरलेच, पण त्यासोबत जे आपले रेफरन्स बुक असतात ते पण आपण वापरायला पाहिजेत. म्हणजे सपोज आता पॉलिटीसाठी सांगायला गेलं तर पॉलिटीसाठी मी लक्ष्मीकांत सरांचं आपलं बुक वापरलं किंवा तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पण वापरू शकता. आणि मी म्हणजे एक ते दोन रिडिंग, दोन ते तीन म्हणजे असं रिडिंग केलेल्या आपल्या रेफरन्स बुकच्या. त्यानंतर ज्या क्लासच्या नोट्स होत्या त्यावर मी जास्त फोकस केलेला, कारण त्यात सगळं म्हणजे कलम वगैरे सगळं म्हणजे त्या लक्ष्मीकांतवरूनच नोट्स काढलेल्या होत्या, त्यामुळे मग वेळ पण वाचायचा आणि रिवाईज फास्ट व्हायचं. त्यामुळे आपण पॉलिटीला म्हणायला गेलं तर रंजन कोळंबे सरांचं किंवा लक्ष्मीकांत आपण वापरू शकता. हिस्ट्रीला हिस्ट्रीला आपण समाधान महाजन सरांचं इंडियन हिस्ट्रीसाठी वापरू शकता किंवा घाटाळ सरांचं महाराष्ट्रासाठी वापरू शकता तुम्ही. आपलं जॉग्रफीला सौदी सरांचं वापरू शकता तुम्ही बुक. आणि मॅथ रिजनिंगसाठी तुम्ही सचिन ढवळे सर किंवा आरगडे सर यांच्यापैकी कोणतंही पुस्तक तुम्ही वापरू शकता. आणि आपलं इकॉनॉमिक्ससाठी रंजन कोळंबे किंवा देसले सर यापैकी कोणतंही तुम्ही बुक वापरू शकता. मॅथ्सला जर सांगायला गेलं तर तुम्हाला मॅथ्सला सचिन ढवळे सरांचं वर्कबुक हे छान आहे, कारण वर्कबुकमध्ये तुमची प्रॅक्टिस होईल आणि प्रॅक्टिस झाली की तुम्ही आरगडे सरांच्या टेस्ट असतील म्हणजे ज्या बूस्टर सिरीज यायच्या त्या रोज जर प्रॅक्टिस केली तर तुमचा मॅथ्समध्ये स्कोअर बरोबर वाढायला मदत होते. पुढचा आपला टॉपिक आहे की अभ्यासाची वेळ. अभ्यासाचं म्हणजे आपण किती वेळ दररोज अभ्यास वगैरे केला पाहिजे त्याबद्दल आता बोलूया. अभ्यासाची वेळ म्हणजे जनरली तुम्हाला वाटत असेल की एम पी एस सी म्हणजे चौदा तेरा चौदा बारा असे तास अभ्यास केला पाहिजे, तसं काही नाही. म्हणजे आपलं generally seven to eight hours म्हणजे प्रीला तरी एनफ आहे मला असं वाटतं. कारण जेव्हा तर मी क्लास लावले होते त्यामुळे क्लासचा टायमिंग असायचा जनरली दहा ते दोन असा टायमिंग असायचा. त्यामध्ये माझं एक म्हणजे सकाळी आठ ते दहा एक स्लॉट असायचा, म्हणजे कसं सा आठ ते दहाचा एक स्लॉट चालला की त्यात म्हणजे एक विषय घेऊन टाकायचो मी, म्हणजे एक विषय त्यात कव्हर होऊन जायचा. म्हणजे रोज सपोज तुम्ही करंट अफेअर्स घ्या किंवा जे आपण क्लासमध्ये शिकवणार आहेत ते घेऊ शकतो. त्यानंतर माझा एक स्लॉट असायचा तीन ते पाचचा एक दोन तासाचा एक स्लॉट असायचा. म्हणजे तेव्हा त्या त्यावेळेस म्हणजे एक टॉपिक घ्यायचा आपण. जनरली म्हणजे आपलं जे नॉन कमी सायन्स वगैरे असेल किंवा करंट अफेअर्स असतील, इकॉनॉमिक्स हा विषय मी त्यावेळेस घ्यायचो. आणि त्यानंतर एक स्लॉट असायचा तो म्हणजे साडेपाच ते साडेपाच ते सात आठ साडेआठ आठपर्यंत असा एक स्लॉट असायचा माझा. त्यामध्ये आपण एक टॉपिक घ्यायचो. नंतर त्यानंतर मी मॅथ्सला सुरुवात करतो. शेवटचा एक दीड तास मॅथ्स वगैरे करायचो. म्हणजे त्यातून जनरली मॅथ्स हे रोज केलं पाहिजे, म्हणजे त्यातून तुम्हाला एक प्रॅक्टिस होत चालते मॅथ्सची. आणि तीन ते पाच म्हणजे स्लॉट वगैरे असेल किंवा आठ ते दहा असेल, तुम्ही तीन ते पाचमध्ये मॅथ्स पण घेऊ शकता. म्हणजे तुमचं एक तुमच्या कन म्हणजे तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही स्लॉट पाडू शकता तुमच्या अभ्यासाचे, दररोज कोणत्या विषयाचं करायचं. आणि जनरली एका दिवसात दोन ते तीनच सब्जेक्ट घ्याय घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आता सपोज हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, हे दोन तुम्ही सोबत घेतले किंवा इकॉनॉमिक्स असेल, जॉग्राफी असेल, हे तुम्ही सोबत घेतले तर फायदा होईल. म्हणजे असं तुमचं जनरली दोन ते तीन सब्जेक्टचं असावं. आणि मॅथ्स तुम्ही दररोज करत चला. आणि जर करंट अफेअर्सबद्दल बोलायला झालं तर तुम्ही संडेला असं करंट अफेअर्सचं एक रिव्हिजन देऊ शकता. तुमचं करंट अफेअर्सबद्दल जर बुक बोलायला गेलं तर मागच्या स्लाईडमध्ये आपण बुक सांगितलं होतं, बुक करंट अफेअर्स तुम्ही सिम्प्लिफाईडचं वाचू शकता किंवा इतर कोणतेही जे म्हणजे योजना मॅगझिन वगैरे असतील तर तुम्ही त्याच्या ते वाचून आणि त्याच्या नोट्स तुमच्या प्रिपेअर करा, म्हणजे तुम्हाला रिवाईज करायला सोपं जाईल. म्हणजे आता जनरली सांगायला गेलं तर तीन ते पाच स्लॉट झाल्यानंतर म्हणजे मी मित्रांसोबत चहा वगैरे प्यायला जायचो. तर आपला ग्रुप हा लिमिटेड ठेवा, म्हणजे कसं तीन ते चार लोक असतील, आपल्याच क्षेत्रातले असतील तर उत्तम. म्हणजे आपण जे परीक्षेची तयारी करतो त्यातले असतील तर मग चांगलं, म्हणजे डिस्कशन होत चालतं. म्हणजे आपल्या मित्र मित्र आपण एकमेकांना क्वेश्चन वगैरे विचारतो की म्हणजे असं क्वेश्चन विचारल्यानंतर आपले प्रॅक्टिस होऊन जाते. त्यामुळे मित्रांचा एक लिमिटेड स्लॉट ठेवा. म्हणजे जसे आता माझे दोन मित्र होते, त्यांचं पण म्हणजे एक एक दोन दोन मार्कावरून प्रीचं राहिलेलं. त्यामुळे तो मित्र पण असे थोडा आपल्या क्षेत्रातले निवडा आणि स्लॉट वाईज तुम्ही अभ्यास करत चला. नंतर अभ्यासाची पद्धत कशी असावी? अभ्यासाची पद्धत म्हणायला गेलं तर तुम्ही म्हणजे तुमचं अभ्यासाची पद्धत ही तुमची सिंपल असेल. म्हणजे तुमचं तुम्ही एखादं पुस्तक घेतलं वाचायला, सपोज लक्ष्मीकांत घेतलं, तुम्ही टॉपिक वाईज म्हणजे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा वाचाल तेव्हा संपूर्ण पुस्तक वाचाल. जेव्हा दुसऱ्या वेळेस असाल तुम्ही त्याच्यावर म्हणजे दुसऱ्या रिडिंगला याल तेव्हा त्याचं नियोजन करता आलं पाहिजे तुम्हाला. म्हणजे तुम्ही सपोज पॉलिटीचं रीड केलं पुस्तक, जे रेफरन्स बुक आहे तुम्ही रीड केलं तर टॉपिक वाईज चालायला. म्हणजे टॉपिक तुम्ही घेतला पहिलं संविधान सभा घेतला टॉपिक, संविधान सभेचे मग तुमचे पी वाय क्यू असतील एकवीस हजारमधून तुम्ही करायचे. म्हणजे जो टॉपिक झाला तिचे पी वाय क्यू क्लिअर करत चालायचे. म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येत चालतो की आयोग नेमकं काय विचारतं आपल्याला, म्हणजे आयोगाचं ट्रेंड काय सध्या वगैरे, आयोग म्हणजे कशा प्रकारचे प्रश्न विचारतो त्यानुसार तुमचं हे झालं पाहिजे की म्हणजे आता संविधान सभा झालं तर त्याचं पी वाय क्यू पण तुम्ही सोबत सॉल्व्ह केलं पाहिजे. आणि ते सॉल्व्ह करत असताना तुमचं म्हणजे असं टेस्ट पण दिलं पाहिजे. असं तीन चार टॉपिक झाले काय त्या टॉपिक वाईज टेस्ट घेतला का तुमचं इव्हॅल्युशन होईल, तुम्ही कुठे लॅक करताय, तुम्हाला कोणता विषय थोडं कोणत्या टॉपिकमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येतो का, तुम्हाला म्हणजे याच्यात प्रॉब्लेम येतो का, तुम्हाला आठवण्याचं तुमचं हे होतं आहे का थोडं, का तुमचं लक्षात येईल तुम्हाला ते.
त्यानंतर आपण पुढच्या टॉपिककडे, नोट्स मेकिंग आणि रिव्हिजन. म्हणजे तुम्ही आता सगळं वाचलं, तुमचं सगळं झालं, सगळं वाचून झालेलं आहे, पण तुम्ही जर रिव्हिजन नाही केली तर तुम्ही परीक्षा पास होऊ शकत नाही. कारण रिव्हिजन हा असा एक टप्पा असतो की तुमचा दोन महिने आधी, दोन मंथ्स आधी अर्लियर तरी रिव्हिजन सुरू व्हायला पाहिजे. रिव्हिजनसाठी सगळ्यात मग तुमचं कामाला येते त्या नोट्स. नोट्स तुम्ही बनवल्या पाहिजे. नोट्स कशा बनवायच्या तर म्हणजे आपलं जे बुक्स असतात, बुक्स वगैरेच्या नोट्स तुम्ही रेडी करून ठेवायच्या, म्हणजे तुम्हाला रिव्हिजन करायला हेल्प होईल. कारण प्रत्येक वेळेस तुम्ही जर बुक वाचायला घेतलं तर तुम्हाला एक ते दीड आठवडा आरामात लागून जाईल एक बुक पूर्ण कंप्लीट करायला. त्यामुळे नोट्स असले का तुमच्याकडे तीन ते चार दिवसात एक विषय तुमचा प्रॉपरपणे पूर्ण होऊन जाईल, म्हणजे तुमची रिव्हिजन होईल. आणि परीक्षेला जायच्या आधी रिव्हिजन इम्पॉर्टंट असतात, कारण रिव्हिजन तुम्ही जेवढ्या वेळा जास्त कराल तेवढे तुमचं सबकॉन्शियस माइंडमध्ये ते राहत चालेल. म्हणजे रिव्हिजन केला पाहिजे तुम्ही. नोट्स मेकिंग म्हणजे तुमच्या नोट्स अदर दॅन नोट्स म्हणजे मायक्रो नोट्स पण असले पाहिजेत. सपोज आता माझ्या मायक्रो नोट्स होत्या, म्हणजे प्रत्येक विषयाच्या नोट्सवरून मी मायक्रो नोट्स केलेले, म्हणजे ट्वेंटी फाईव्ह टू थर्टी पेजेसच्या मी मायक्रो नोट्स केलेले. त्यावरून मला एक फायदा आला की जेव्हा परीक्षेच्या आठवडाभर आधी मी तेच वाचायचो, म्हणजे मायक्रो नोट्सला सारखं रिवाईज केलं का म्हणजे जे आपले फॅक्च्युअल डाटा असेल, जे पॉईंट्स आपल्याला लक्षात राहत नाहीत, जे आपल्याला वीक टॉपिक आहेत त्याच्या मायक्रो नोट्स बनवून ठेवायच्या, म्हणजे तो आपला टॉपिक जायच्या आधी रिवाईज होऊन जातो. त्यामुळे रिव्हिजनमुळे आपल्या मार्कात नक्कीच भर पडेल. शेवटी मोटिवेशन आणि सॅक्रिफाईस आहे बघा. मोटिवेशन म्हणजे तुम्ही असं आता एम पी एस सी क्षेत्रात तुम्ही जर यूट्यूबवर बघायला गेला तर शेकडो तुम्हाला व्हिडिओ वगैरे भेटून जातील, पण मोटिवेशन म्हणजे स्वतः आतमधून आलं पाहिजे आपल्या की नाही आपल्याला म्हणजे असं एक ही पोस्ट काढायची आहे, आपण म्हणजे आपल्याला एक वाटलं पाहिजे की आपण स्वतःच मनात आलं पाहिजे की आपल्याला हे करायचंच आहे आणि आपण ते करूनच दाखवू. आणि सॅक्रिफाईसबद्दल बोलायला झालं तर तुम्ही सोशल मीडिया थोडं म्हणजे जनरली आता एम पी एस सी क्षेत्रामध्ये तुम्ही थोडं कमी वापरा, म्हणजे संध्याकाळी टाईम असेल तेव्हाच वापरा शक्यतो, पण दिवसभर अभ्यासाला टाईम देत चला. आणि आपण लवकरच म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट वाईज आपण स्ट्रॅटेजी व्हिडिओ आणत आहोत. तरी सर्वांनी म्हणजे अभ्यासाकडे सध्या तरी म्हणजे आपली कंबाईन परीक्षा आता पुढे ढकलण्यात आली, तरी पण मग तुमचं जे ज्या विषय तुम्ही ज्या विषयामध्ये तुम्ही लॅक करताय सध्या त्या टॉपिकला टाईम देत चला. म्हणजे जसं सायन्स झालं, सायन्समध्ये आत्ता पण तुम्ही जर काही केलं नसेल तर तुमचं म्हणजे थोडं जे मेन मेन टॉपिक आहे ते तरी तुम्ही कव्हर करून घेऊ शकता. किंवा कुणाचं असं असेल की मॅथ्सचं काही विषय टॉपिक राहिलेलं आहे ते पण आता कव्हर करून घेत चला. म्हणजे आता टाईम आहे सध्या, त्यामुळे आपण लवकरच टॉपिक म्हणजे टॉपिक आपले सब्जेक्ट वाईज स्ट्रॅटेजी आणणार आहोत. धन्यवाद.